नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की महाराष्ट्रात विदर्भ आणि कोकण अशी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली असून अनेक जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पाणी प्रकल्प आता भरण्याच्या मार्गावर असून लवकरच पाण्याचा विसर्ग आठवड्याभरात सुरू होईल आणि त्यामुळे पूरपरिस्थितीचा प्रभाव आणखी वाढण्याची शक्यता राहील. मुंबईसह संपूर्ण कोकणात सध्या मुसळधार पाऊस पडतोय. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया परिसरात देखील मुसळधार पावसाचं वातावरण आहे. आपण महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की जवळपास अकोल्याचा उत्तरेकडील भाग, अमरावतीचा बहुतांश भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. यवतमाळ आणि नांदेडमध्येही हलक्या पावसाची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बीड, परभणी, नांदेडमध्येही हलका पाऊस आहे. लातूर, धाराशिवमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. कोकणामध्ये मात्र गोव्यापासून जवळपास मुंबईपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण केवळ 48 तासाचा अंदाज पाहत असतो. उद्या 22 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडे पाऊस सरकणार आहे. त्यामुळे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात देखील म्हणजे मुंबईसह ठाणे, पालघर, कल्याण या परिसरात किंवा रायगड जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. नाशिकसह धुळे, जळगाव आणि नंदुरबारलाही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊसही काही प्रमाणात 23 तारखेला कमजोर होईल, परंतु कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण बघतो की विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला असं मोठं पावसाळी क्षेत्र आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोठं पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय. त्याचबरोबर बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर याही परिसरात ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे विरळ पावसाची शक्यता इथेही आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात मोठा बदल झाला आहे.
आणि कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर ठिकठिकाणी असल्यामुळे भाग बदलत जोरदार पाऊस पडतोय. खास पावसाचा जोर हा कोकण आणि विदर्भ असा आहे. पुढील 3 दिवसात आपण जे पावसाचं वातावरण बनताना बघतो ते पूर्व विदर्भ आणि अकोला, अमरावती आणि जळगावच्या उत्तरेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकण किनारपट्टीला हलका ते मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात होईल. सध्या आपण बघतो की विदर्भामध्ये खास करून उत्तरेला आणि मुंबईसह संपूर्ण कोकणात जोरदार पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात इतरत्रही ढगाळ परिस्थिती असून आज रात्री उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. उद्या देखील जे पावसाचं प्रमाण आहे ते अमरावती, अकोला आणि जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेला दाखवण्यात येत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये, यवतमाळ, वर्ध्यामध्ये देखील पावसाचा अंदाज कायम आहे. मुंबई किनारपट्टीचा पाऊस उद्या हलकासा कमी होण्याची शक्यता आहे. 23 तारखेलाही विदर्भातूनच पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे, परंतु 23ला 22च्या तुलनेत पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. थोडं पावसाळी कमी दाबाचं क्षेत्र 23 तारखेला पुन्हा एकदा नव्याने विदर्भात सरकणार आहे आणि त्यामुळे 24ला पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. परंतु 22 आणि 23 तारखेला हलका ते मध्यम पावसात जोर राहणार आहे.